पाहत आहात Maharashtra News Time. सध्या महाराष्ट्रभर पावसाचा हैदोस पाहायला मिळतो आहे. अनेक गावांचा संपर्क यामध्ये तुटल्याचा या ठिकाणी माहिती मिळत आहे. त्याचमध्ये परभणी तालुक्यातील मानवत इथे वझूर या गावात सकाळी पहाटे मोठ्या प्रमाणात नदीचं पाणी आल्याने थेट बस वाहून गेल्याची घटना या ठिकाणी घडल्याची पाहायला मिळत आहे. वझूरगावी पाथरी आगाराची ही बस मुक्कामी होती. चालक सुदाम दहे आणि वाहक शिवाजी देशमुख हे दोघे बसमध्ये झोपलेले होते. पहाटे पाणी शिरल्याचा आवाज येत असल्याने लक्षात आल्यावर दोघांनी पाहिल्यानंतर चक्क मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले होतं. मात्र याचाच विचार करत त्यांनी बस वाचवण्याचा आणि स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये बस चालू करण्याचा प्रयत्न केला, मात्र काही केल्या बस चालू झाली नाही. बसला चालू होण्यासाठी वेळ लागू लागला आणि यामुळंच दोन्हीही कर्मचाऱ्यांनी थेट पाण्यात उड्या मारून स्वतःचा जीव वाचवला. यामध्येच हळूवार बस या पाण्यात वाहू लागली. थेट 100 ते 200 मीटर अंतरावर गेल्यानंतर एका खांबाला ही बस अडकल्याची सध्याची माहिती पुढे येत आहे आणि एक व्हिडिओ देखील सध्या समोर आलेला आहे. सध्या महाराष्ट्रभर पावसाचा थैमान या ठिकाणी पाहायला मिळतोय. अनेक नदी, नाले, ओढे, तळे हे तुडुंब भरून वाहताना पाहायला मिळत आहेत आणि त्यातच ही मानवतची घटना. थेट बसच वाहत असेल तर पाण्याचा फोर्स किती असेल, पाणी किती प्रमाणात मराठवाड्यामध्ये त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये पाऊस झाला असेल याचा अंदाजा लागतोय. पाहता हा दृश्यामध्ये कशा पद्धतीने हा पाऊस पडलेला आहे आणि यामध्ये ही बस एका खांबाला अडकलेली पाहायला मिळते आहे.